दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले त्र्यंबकेश्वर मंदिर येथे महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी लक्षात घेता भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने महाशिवरात्रीसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. रविवारी पहाटे चार वाजेपासून ते सोमवारी रात्री नऊ वाजेपर्यंत म्हणजेच जवळपास एक्केचाळीस तास त्र्यंबकेश्वर मंदिर भाविकांसाठी खुले ठेवण्यात येणार असून गर्दीच्या अनुषंगाने या काळात व्हीआयपी दर्शन बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती संस्थांच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच मंदिर प्रशासन, नगर परिषद, महसूल विभाग व आरोग्य विभाग त्याचबरोबर police प्रशासन यांच्या वतीने चोख नियोजन करण्यात आले आहे. या संदर्भात उपविभागीय police अधिकारी डीवायएसपी वासुदेव देसले यांनी अधिक माहिती दिली आहे.
अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशाने पूर्णपणे त्र्यंबकेश्वर भागातील जी या महाशिवरात्र या ठिकाणी बंदोबस्त आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने डीवायएसपी म्हणून मी असणारच आहे, पण सोबत त्या police निरीक्षक दर्जाचे चार अधिकारी असतील, त्यासोबतच बारा अधिकारी दुय्यम दर्जा, आठ अधिकारी दुय्यम दर्जाचे आणि जवळपास एकशे अठरा police जेंट्स राहतील. महिला म्हणून जवळपास आमच्याकडे चोवीस महिला अंमलदार आम्ही त्या ठिकाणी नेमणार आहोत. महिला होमगार्ड या जवळपास सत्तर असतील, पुरुष होमगार्ड एकशे पन्नास असतील. त्यासोबतच आर सी बीचं एक प्लॅटून राहील, एस आर पी कंपनीचे दोन प्लॅटून असतील. त्यामुळे महाशिवरात्र दरम्यान हा पूर्णपणे पुरेसा बंदोबस्त आम्हाला उपलब्ध आहे. त्या बंदोबस्त आखणी आणि त्या भागातली पाहणी आम्ही पूर्ण केलेली आहे. police निरीक्षक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी बंदोबस्तच्या ठिकाणी सर्व ठिकाणी हजर असतीलच, परंतु या माध्यमातून सर्व भाविकांना police दल आपल्या सर्व ताकदीने, आपल्या सगळ्या शक्तीने जनतेच्या सेवेसाठी सदैव उपलब्ध आहे, राहील. आणि या अशा गर्दीच्या पिरियडमध्ये किंवा महाशिवरात्री दरम्यान मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते, त्या अनुषंगाने देखील काही गोष्टी प्रत्येक नागरिकाने, भाविकांनी या पाळण्या देखील आवश्यक आहे. police दिशानिर्देश देण्याचं काम करतात, त्या अनुषंगाने आम्ही त्या लोकांना सांगतो, पण जनतेला आपल्या माध्यमातून हा मेसेज गेला पाहिजे. शक्यतो आपली वाहनं ही रस्त्यावर न लावता रस्त्यापासून लांब लावायचा हा पहिला प्रश्न असतो.
सर, पार्किंगचं नियोजन कसं केलं जाणार आहे?
पार्किंगसाठी जी पूर्वनियोजित पार्किंग या भागातली ते पार्किंग ऑलरेडी आहेच. गावाच्या बाहेर पार्किंगची व्यवस्था जशी आपण निवृत्तीनाथ महाराजच्या दरम्यान केली तशा प्रकारची आहे.
आणि जी मोठी वाहने आहेत ती मोठ्या वाहने शक्यता गावात येणारच नाही. जेवढं शक्य होईल त्या भागात वाहनाची व्यवस्था करते, पण अनावश्यक रोड सार्वजनिक ठिकाणी त्यांनी जागा अडकू नये अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. नगरपालिकेच्या वतीने जे पार्किंगचे ग्राउंड आहे त्या ठिकाणी व्यवस्था सगळी केलेलीच आहे. नागरिकांनी तिचा देखील वापर करावा. आणि या अशा परिस्थितीमध्ये जर सकाळी चार वाजेपासून मंदिर उघडते या गोष्टीची प्रत्येक भाविकांनी दक्षता घ्यायची आहे. चार वाजेपासून दर्शनाला सुरुवात होणार आहे तर चार ते दहा पर्यंत स्थानिक भाविक जे त्यांना प्रवेश राहील आणि इतर जे भाविक आहेत सर्व लोकांना देखील प्रवेश हा चोवीस तास राहणार आहे. त्यामुळे खूप गर्दी करण्याचं कारण नाही. नागरिकांनी आपापल्या सोयीने टप्प्याटप्प्याने यावं. एकाच वेळेस नागरिकांची गर्दी आल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांची गैरसोय होतात हे देखील नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे.
आणि सर, आपण Nashik त्र्यंबक रस्त्याचं पण काम काम चालू आहे, त्या अनुषंगाने वाहन चालकांना एक.
Nashik त्र्यंबक रस्त्याचं काम चालू आहे, पण बऱ्यापैकी एक दुसरा ऑप्शन जो दिलेला आहे, काम चालू त्या ठिकाणी रस्त्याचं रुंदीकरण बऱ्यापैकी केलेलं असल्यामुळे तो खूप मोठा त्रास होणार नाही. परंतु नागरिकांनी सजगतेने रोड सोडून वाहनं बाजूला लावायची, म्हणजे इन the sense प्रत्येकाला वाटतं की रोडच्या कडेला आपण लावावं, मंदिरात जवळपर्यंत आपण जावं, या ज्या भावना आहेत त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे. आपण जर देवाच्या दर्शनाला येत असतो तर दोन चार पाच किंवा अर्धा किलोमीटर किंवा दोन पाचशे मीटर आपण पायी चालणं देखील आपण एक मानसिकता बनवली पाहिजे, अशी भाविकांना माझी एक विनंती आहे. कारण की मुळातच त्र्यंबकेश्वर हे जे आपलं देवस्थान आहे ते अत्यंत कोपऱ्यात आहे. तिघ बाजूने ते आपल्या टेकड्याने वेढलेले, एकाच कडचा भाग आपल्याकडे पूर्व आणि थोडासा उत्तरेकडचा भाग फक्त आपल्याला मोबिलिटीसाठी उपलब्ध आहे. तर अशा ठिकाणी आपण सर्वांनी समजदारीने आपली वाहनं लांब लावून यावी. वॉकिंग केलं तर काय होईल, देवाकडे जात असताना आपण देवाची प्रदक्षिणा करतो, लोक बावीस बावीस वीस किलोमीटर प्रदक्षिणा करतात आणि काही भाविकांना फक्त अर्धा किलोमीटर चालणं देखील जीवावर येतं. हा देखील एक भावनेचा विषय असतो. परंतु पोलिसांना मदत करण्याच्या भूमिकेतनं नागरिकांनी हे निश्चित भूमिका घ्यावी की वाहन हे रस्त्यावर लागणार नाही. ज्या ठिकाणी दुसरं अशा ठिकाणी क्रेन आहे त्या क्रेनच्या साईडच्या लोकांना पनिश होईल, त्यांना पिकअप केलं जाईल आणि जेव्हा तो भाविक तिकडून परत येतो तो म्हणतो माझी गाडी गेली कुठे. अशा प्रकारचे गैरसोय होऊ नये म्हणून प्रत्येक नागरिकाने किंवा वाहन चालकाने हा विचार केला पाहिजे.